नमस्कार, माझ्या या Educational channelवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयाच्या प्रकरण दोन प्राण्यांचे पोषण या प्रकरणाचा स्वाध्याय बघणार आहोत. अशाच प्रकारचे अभ्यासिक व्हिडिओ मिळविण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रश्न एक, रिकाम्या जागा भरा. ए रिकामी जागा, रिकामी जागा, रिकामी जागा आणि रिकामी जागा हे मनुष्याच्या पोषणाचे मुख्य टप्पे आहेत. अंतःग्रहण, पाचन, शोषण, स्वांगीकरण, मलोत्सर्जन. बी रिकामी जागा ही मनुष्याची सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत. सी जठर हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि रिकामी जागा रसांचा स्राव करतात जे आहारावर कार्य करतात. पाचक. डी लहान आतड्याच्या आतील भिंतीवर बोटांसारखे अनेक प्रवर्ध असतात, त्यांना रिकामी जागा म्हणतात. रसांकुर. ई अमिबा आहाराचे पचन रिकाम्या जागेमध्ये करतो. रसधानी. प्रश्न दोन, बरोबर विधानांसमोर टी आणि चुकीच्या विधानांसमोर एफ वर चिन्ह करा. ए स्टार्चचे पचन जठरात सुरू होते. हे विधान चुकीचे आहे. बी जीभ आहाराला लाळरसात मिसळविते. हे विधान बरोबर आहे. सी पित्ताशय काही काळासाठीच पित्तरसाचा संग्रह करते. हे विधान बरोबर आहे. डी रवंथ करणारे प्राणी गिळून टाकलेले गवत तोंडात परत आणतात आणि काही काळ पुन्हा चावतात. हे विधान बरोबर आहे. प्रश्न तीन, योग्य पर्याय निवडा. ए चरबीचे पाचन रिकाम्या जागेमध्ये होते. विकल्प आहेत जठर, तोंड, लहान आतडे, मोठे आतडे. विकल्प आहे लहान आतडे. अपाचित आहारातील पाण्याचे शोषण मुख्यत्वे रिकाम्या जागामध्ये होते. विकल्प आहेत एक जठर, दोन अन्ननलिका, तीन लहान आतडे, चार मोठे आतडे. खरा विकल्प आहे मोठे आतडे. प्रश्न चार, कॉलम एकमध्ये दिलेल्या माहितीला कॉलम दोन सोबत जोडा. कॉलम एक, आहार घटक कार्बोदित, प्रोटीन, चरबी.
कोलम दोन पाचन पेदाश, फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल, शर्करा, ॲमिनो ॲसिड. कार्बोदितचे पाचन होऊन शर्करा तयार होते. प्रोटीनचे पाचन होऊन ॲमिनो ॲसिड तयार होतो. चरबीचे पाचन होऊन फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल बनतो. प्रश्न पाच, रसांकुर म्हणजे काय? त्याचे स्थान आणि कार्य लिहा. उत्तर, लहान आतड्याच्या आतील भिंतीवर भिं बोटांसारखे अनेक प्रवर्ध असतात, त्यांना रसांकुर असे म्हणतात. स्थान, रसांकुर लहान आतड्याच्या आतील भिंतीत आलेले असतात. कार्य, रसांकुर पचलेल्या अन्नाच्या शोषण सपाटीमध्ये वाढ करतात, ज्यामुळे लहान आतड्यात आहाराचे शोषण सरळतेने होते. प्रश्न सहा, पित्त शरीरातील कोणत्या भागात उत्पन्न होते? आहारातील कोणत्या घटकाचे पचन करण्यास ते मदतरूप होतात? उत्तर, पित्त यकृतात उत्पन्न होते. ते लहान आतड्यात चरबीच्या पचनात मदतरूप होते. प्रश्न सात, रवंथ करणारे प्राणी कोणत्या कार्बोदित घटकांचे पचन करण्यात सक्षम आहेत आणि मनुष्य ते करू शकतो का? उत्तर, गवतात सेल्युलोज नावाचे कार्बोदित असते. रवंथ करणारे प्राणी सेल्युलोजला सहज पचवू शकतात, परंतु मनुष्य सेल्युलोजचे पचन करू शकत नाही. कारण रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये अन्ननळी आणि लहान आतड्यांच्यामध्ये पिशवीसारखी रचना आमाशय आलेले असते. त्यात सेल्युलोजचे पाचन करणारे बॅक्टेरिया आलेले असतात. त्यामुळे प्राणी गवतात असलेल्या सेल्युलोजला पचवू शकतात. हे बॅक्टेरिया मनुष्यात आलेले नसतात, त्यामुळे मनुष्य सेल्युलोजला पचवू शकत नाही. प्रश्न आठ, आपल्याला ग्लुकोजमधून तात्कालिक ऊर्जा का मिळते? उत्तर, ग्लुकोज कार्बोदितचे सरळ स्वरूप आहे. ग्लुकोजला आहार म्हणून घेतल्याने तो सरळच रक्तामध्ये शोषला जाऊ शकतो. रक्तामध्ये शोषलेला ग्लुकोज शरीराच्या पेशींमध्ये पोहोचून ऑक्सिजनशी मंददहन पावून शक्तिमुक्त करतो. त्यामुळे आपल्याला तात्कालिक ऊर्जा मिळते.
प्रश्न नऊ. दिलेल्या प्रक्रियेत पाचनमार्गाचा कोणता भाग सामील होतो? एक. आहाराचे शोषण. आहाराचे शोषण लहान आतड्यात होते. दोन. आहार चावणे. आहार चावण्याची क्रिया मुखगुहेत होते. तीन. बॅक्टेरिया मारण्याची क्रिया. बॅक्टेरिया मारण्याची क्रिया पाचनमार्गातील जठरात होते. चार. आहाराचे संपूर्ण पचन. लहान आतड्यात जवळपास आहाराचे संपूर्ण पचन होऊन जाते. पाचवं, मळनिर्माण. मळनिर्माणाची क्रिया शरीरात मोठ्या आतड्यात होते. प्रश्न दहा. अमिबा आणि मनुष्याच्या पाचनातील एक एक साम्य आणि फरक स्पष्ट करा. उत्तर. अमिबा आणि मनुष्याच्या पाचनातील साम्य म्हणजे दोघांमध्ये अन्नग्रहण, आहाराचे पचन, पचलेल्या आहाराचे शोषण आणि अपचित आहाराला शरीरातून बाहेर काढणे यासारखे पोषणाचे टप्पे पाहावयास मिळतात. अमिबा आणि मनुष्याच्या पोषणातील फरक म्हणजे अमिबा अन्नग्रहण खोटे पायाच्या मदतीने घेतो आणि पचन अन्नधानीमध्ये करतो, तर मनुष्यात अन्नग्रहण मुखाद्वारे होते आणि पाचन पाचन मार्गात होते. प्रश्न अकरा. कॉलम एकमध्ये दिलेली माहिती कॉलम दोन सोबत जोडा. कॉलम एक. ए लाळग्रंथी, बी जठर, सी यकृत, डी मळाशय, ई लहान आतडे, एफ मोठे आतडे. कॉलम दोन. लाळग्रंथी लाळ रसाचा स्राव करते. जठर ॲसिडचा स्राव करते. यकृत पित्तरसाचा स्राव करते. मळाशय अपचित आहाराचा संग्रह करते. लहान आतड्यात पाचन पूर्ण होते. मोठ्या आतड्यात पाण्याचे शोषण होते. प्रश्न बारा. पाचनतंत्र दर्शविणाऱ्या आकृतीचे नामनिर्देशन करा. अन्न नळी, जठर, स्वादुपिंड, लहान आतडे, मोठे आतडे, मळाशय.
प्रश्न तेरा. आपण मात्र हि कच्चे हिरव्या पालेभाज्या अथवा चारा यावर आपले अस्तित्व टिकवून ठेवू शकतो का? चर्चा करा. उत्तर. कच्च्या पालेभाज्या अथवा गवत हे सेल्युलोज असलेले खाद्यपदार्थ आहेत. सेल्युलोज आपल्यासाठी अपाच्य पदार्थ आहे. असे पदार्थ शिजवून खाण्यात आले तरीसुद्धा सेल्युलोज, खनिज क्षार आणि व्हिटॅमिन थोड्या प्रमाणात मिळते, परंतु शरीराला आवश्यक सर्व घटक मिळत नाही. कार्बोदित, चरबी आणि पो प्रोटीन सारख्या महत्त्वाच्या घटकाशिवाय आपण अस्तित्व टिकवू शकत नाही. आभार. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आपले खूप खूप आभार. असेच नवीन अभ्यासिक व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन मिळवा.